sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगडचे लोकप्रिय माजी आमदार स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचा समारोप समारंभ 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता जामसांडे येथील इंदिराबाई ठाकूर क्रीडानगरी येथे आयोजित करण्यात आला आहे. या समारंभासाठी भारत सरकारचे रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी, माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्यासह दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
स्वर्गीय आप्पासाहेब गोगटे जन्मशताब्दी वर्ष समारोप सोहळा जामसांडे येथील इंदिराबाई ठाकूर क्रीडा नगरी या ठिकाणी 17 फेब्रुवारी या दिवशी संपन्न होत आहे आणि या निमित्तानं <clears throat> केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी व अन्य मान्यवर, त्याचप्रमाणे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याच्या नियोजनाची पूर्ण तयारी या ठिकाणी करण्यात आली असून भव्य व्यासपीठ सभामंडपाची निर्मिती करण्यात आली आहे आणि एकंदरीत या कार्यक्रमाची पूर्ण तयारी करण्याकरता भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी, तालुकास्तरीय पदाधिकारी, माजी आमदार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आता संवाद साधणार आहोत या ठिकाणी माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे साहेब यांच्याशी. गोगटे साहेब, एकंदरीत या कार्यक्रमाची रूपरेषा आणि हा कार्यक्रम कशा पद्धतीचा असेल आपण काय सांगाल?
उद्या म्हणजे 17 फेब्रुवारीला या ठिकाणी जन्मशताब्दी समारोहाचा समारोप कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला आपण सांगितल्याप्रमाणे नितीनजी गडकरी येणार आहेत. गडकरी हेलिकॉप्टरने येणार आहेत आणि बाकी सगळे मान्यवर ह्या इकडून बाय रोड येतील. सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम सुरू करायचे त्यांचं टाईमटेबल आहे, पण 11:30पर्यंत सुरू होईल असा अंदाज आहे. आम्ही सगळ्या तालुक्यात आणि सगळ्या जिल्ह्यामधून निमंत्रणं दिलेली आहेत आणि सुमारे माझ्या अंदाजाप्रमाणे 2,000 ते 2,500 लोक या कार्यक्रमाला येतील आणि त्याची तयारी सगळी झालेली आहे. गडकरी साहेबांनी क्षणार्धात हा कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलं, कारण त्यांचे आणि आप्पांचे अतिशय चांगले संबंध आणि होते आणि त्यामुळे ते कार्यक्रमाला आता येणार आहेत आणि त्यामुळे सगळीकडे आता उत्साह आणि उत्साहाने सगळे कार्यक्रम आणि कार्यकर्त्यांची रचना आणि नियोजन चालू आहे. आमच्या ह्या सगळ्याचं नियोजन जठार साहेब करतात.
निश्चितपणे या जन्मशताब्दी वर्ष समारोप सोहळ्याची पूर्ण तयारी या ठिकाणी चालू असून त्या अनुषंगाने माजी आमदार प्रमोदजी जठार हे आपल्यासोबत आहेत. जठार साहेब, एकंदरीत हा जन्मशताब्दी वर्ष समारोप सोहळा जो आहे त्या एकंदर सोहळ्याविषयी आपण काय सांगाल?
खरं म्हणजे मागच्या पिढीमध्ये ज्यांनी भारतीय जनता पक्षाचं कोकणामध्ये काम उभं केलं आणि समाजातल्या तळागाळापर्यंत आपल्या 20 वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये सामान्य माणसापर्यंत रस्ता, पाणी, वीज पोचवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमाच्या समारोपाला तेवढेच निष्ठावान आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले पूर्वीचे आता परिवहन मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब येत आहेत. त्याचबरोबर विनोदजी तावडे साहेब सुद्धा येत आहेत, राणे साहेब आहेत, पालकमंत्री नितेशजी आहेत. ही सगळी मंडळी आप्पांचं स्मरण या ठिकाणी करण्यासाठी आणि त्यांचा या 100 वर्षाच्या कारकिर्दीचा थोडक्यात आढावाच जणू या ठिकाणी होणार आहे. 2000 कार्यकर्ते sindhudurg रत्नागिरीत या ठिकाणी जमणार आहेत आणि गडकरी साहेब उद्या सकाळी येतील, इथून पुढे ते सांगलीकडे जातील, परंतु आठवणीने आपल्या एका जुन्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या स्मरणासाठी किंवा त्यांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमासाठी आठवणीने आमचे सगळे जुने नेते मंडळी येत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही या ठिकाणच्या तयारीसाठी आम्ही सगळे जमलो आहोत. आप्पासाहेबांचे चिरंजीव प्रकाश गोगटे सुद्धा या ठिकाणी आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते नेते मंडळी आहेत आणि अजितरावांच्या नेतृत्वाखालीच आम्ही हा कार्यक्रम करतो आहोत. धन्यवाद.
निश्चितपणे ऋषितुल्य आमदार स्वर्गीय माजी आमदार अप्पासाहेब गोगटे यांच्या जन्मशताब्दी वर्ष समारोप सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी पूर्ण पूर्ण तयारी करण्यात आली असून आपल्यासोबत आहेत अप्पासाहेब गोगटे यांचे चिरंजीव प्रकाश गोगटे. प्रकाश गोगटे, आपण या एकंदरीत जन्मशताब्दी वर्ष समारोप सोहळ्यानिमित्त काय सांगाल?
अप्पांच्या जन्मशताब्दी समारंभाचा आज पूर्तता उद्या होते आहे. खरं तर काल 15 तारखेला अप्पांचा वाढदिवस होता. गडकरी साहेबांसारखी मोठी व्यक्ती या कार्यक्रमाला उपस्थित राहते म्हणून आम्ही थोडी तारखेची ॲडजस्टमेंट करून 17 तारखेला हा कार्यक्रम धरला आहे. संपूर्ण जिल्ह्यातून, संपूर्ण तालुक्यातून आणि रत्नागिरी sindhudurg दोन्ही जिल्ह्यातून जे जुने भाजपचे, नवीन भाजपचे सगळे कार्यकर्ते आहेत हे अप्पांच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. आणि विशेषतः गडकरी साहेब आणि राणे साहेब या दोघांनी आप्पासाहेबांबरोबर काम केलेलं असल्यामुळे त्यांच्या उपस्थितीचा आम्हाला जास्त, मला व्यक्तिशः आप्पांचा मुलगा म्हणून खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
निश्चितपणे या जन्मशताब्दी वर्ष समारोप सोहळ्याची जी पूर्वतयारी चालू आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो.
भव्य व्यासपीठ सभा मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. उद्या सकाळी ठीक 11 वाजता या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, त्याचप्रमाणे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायणराव राणे, sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री विद्यमान मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नितेश राणे व त्यांच्या समेत विनोद तावडे व अन्य मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सुमारे 2 ते 3 हजार कार्यकर्ते या ठिकाणी या सोहळ्यास उपस्थित राहतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला असून संपूर्णपणे या कार्यक्रमाचं नियोजन पूर्ण व्हावं व सुयोग्य नियोजन व्हावं या अनुषंगाने sindhudurg जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पूर्णपणे पोलीस प्रशासन देखील सज्ज झालं आहे. ठिकठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून या ठिकाणी बैठकीचं आणि व्यासपीठाचं नियोजन करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मार्फत या ठिकाणी सुरू झालेलं आहे. sindhudurg 24 तासासाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.